तुम्ही पळतात युनिक गोवा आमचो प्रेस कॉन्फरन्स घेऊन हेतू म्हणल्यार आमच्या कामराळ गावात श्री साईनाथ देवस्थान देवस्थानच्या नावां एक बनावट संस्था आसा आनी आमच्या देवस्थान पयसो जो तो ते संस्थे भितर झालेला असा आणि करोडो रुपयाचा घोटाळा जाल्लो असा आमच्या गांवांत आमच्या कामराळ गांवांत गांवच्या लोकांचें सगळे स्वप्न आशिल्लें की आमचे दूळ वडले जा वडले म्हणून आम्ही आमचे लाडके आमदार श्री निलेशबाब काब्रालाक जाऊन मेळे आणि आमच्या उतरांत आमच्या एकच उतरांना होकार दिला आणि त्याने सांगले की जो किती तुम्हाला खर्च येतो किती तुम्हाला माझेकडल्या मदत जाय ती तुम्हाला हा पूर्णपणे परंतु आणि देवस्थान पूर्ण सर त्यांनी आमकां सकाळ संध्याकाळ रातचे जे दनपारचे जेन्ना त्यांना जसो जसो टायम मेळटा तसो तसो येऊन देवस्थानात येऊन त्यांनी आमकां विजीट केली आणि आमचो जो प्रश्न आसा तो त्यांनी के आनी केला आणि भविष्य देवस्थान परिपूर्ण करून तशेंच आमकां आनी एक आणि प्रश्न आश जाग्याचो तो आम्ही आमचे साई साईब समाजसेवक आणि उद्योजक श्री राजेंद्र महादेव नाईक यांच्याकडे गेले आणि त्यांना आमच्या जाग्याचा प्रश्न सांगला देवस्थान देवळाच्या जाग्याचा प्रश्न आला तर ते आम्हाला होकार दिला आणि त्यांनी भाडकाराकडे भाडकाराकडे म्हणून तो प्रश्न जो प्रश्न आमच्या ग्रामस्थाकडे वीस पंचवीस वर्ष सॉल्व जायनालो तो विदीन आठ दिसां भीत भाडकाराकडे तो सॉल्व करून दिला आणि अशापणे असेन हे आमचे देवस्थान भव्यश्य झाले भितर भीत कोणाच्यात अडथळ येलो ना आणि आमचे देवस्थान वडले झाले आणि आम्ही चिंतले की आता मूर्ती स्थाप प्राण प्रतिष्ठापना करपाची सो त्या लागून आम्ही एक मिटींग आपली ते असे एक प्रश्न उद्भव झाला काहीशे लोकांनी एक प्रश्न निर्माण केला की आमच्या देवस्थानचा श्री सायनाथ पंचायतन ट्रस्ट क्लॉज आशिल्ले की हे जे ट्रस्टी असतात ते ट्रस्टी जर आज चार ट्रस्टी तेजे ते ट्रस्टी असा त्यांस्थानचा पूर्ण हक्क वयतलो आणि आफ्टर तेंचे नंतर जो हक्क आसा तो तेंच्या भुरग्यांक वयतलो तर थोडेशे गावच्या लोकांनी एक भ्रम निर्माण केलो आणि लोकांना सांगले की असं प्रॉब्लेम असा फाल्या त्यांचे देवस्थान जातलं आमकां कांयच हक्क उरचे ना आम्ही सांगलें की आमचो जो ट्रस्ट बरे भशेन चालला रजिस्टर्ड असा सगळें असा तिथं त्या ट्रस्टचे क्लॉज असा ते आम्ही एक अमेंडमेंट करूया चेंजीस किती तरी करूया तिथं भीत जाता तसे पण ते तयार जायना थं पण आम्ही सगळ्या गावच्या सहमती आम्ही शेवटी डिसईड केले की तो ट्रस्ट कॅन्सल कर्यात सस्ता करपाचे आणि करपाचे करले त्यांना आम्ही एक संस्थेचे नाव ठरले की तर सगळ्यांक विचारले की तुमचे नाव आमचे संस्थेचे नाव किती असं त्यांना एक नाव फायनलाइज केलं थं श्री साईनाथ देवस्थान सस्थान संस्था श्री सानाथ देवस्थान है। संस्था हे नव हे नाव आणि त्यांचे सहमतीन सगळ्यांचे सहमतीन हे नव फायनलाज झाले आणि त्याच्या नंतर नावाचे नवच्या ना ना श्री साईनाथ देवस्थानाच्या नावां आम्ही लोकांकडे जे मेंबर त्यांच्याकडे जे मेंबरशीप फीस घेतली आणि ती मेंबरशीप फी आशिल्ली तीन हजार रुपये आणि ही जी रिसिप्ट असा तुम्ही पळ शकता तीन हजाराची रिसिप्ट असा ही साईनाथ देवस्थान संस्थांच्या नावाचे नंतर काही थोड्या दिसांनी प्रांत प्रतिष्ठापना झाली आम्ही दोन महिन्यांनी त्यांना अजूनपर्यंत हिशोब कियाक दिला ना असं विचारलं त्याच्यानंतर हिशोब विचारल्यानंतर ते जिता दिल्या जिता करून स महिने गेले स महिन्यानंतर हे सस्तीचं जी सायना सस्ता कामरा हे बेकायदेशीर जी संस्था असा आमकां सेक्रेटरीक आणि आमच्या देवस्थानाच्या महाजनात एक लेटर धडले जे लेटर धाडले आता तिचे स्थिती खबर नाशिल्लें एक वॉट्सअप मेसेज धाडली गावांना आमचा जो ग्रुप असा तेजो पर्सनली धडले सगळ्यांक बर, की तिथून बर बर की हे जे देवस्थान असा ही ही जी संस्था असा हे देवस्थान चलता त्यांनी बरयलें श्री साळनाथ संस्था बी रन्स सायनाथ देवस्थान त्यांना आम्ही चिंतले हे केस्थेक देवस्थान चलोवपाकूच दिले ना जाल्यार ही संस्था खंयची कारण आम्हाला या संस्थेचे काहीच इनफॉर्मेशन कोणाकडे त्यांना आम्ही तांकां प्रश्न विचारले ही संस्था सस्तेक uh, आम्ही देवस्थान चोव दिवस दे ले, देवस्थान लेटर दिला किती डॉक्युमेंट्स दिला ते तुम्ही आम्हाला प्रो प्रोड्यूस करा तर त्यांचेकडे काय उत्तर असं त्यांनी म्हले तिकडे चूक झाली चूक झाली म्हलेली असताना आम्ही लिगल ॲडव्हाज घेतात इतकं म्हणलं त्याच्यानंतर काहीच परिपूर्ण काहीच त्यांना खूप फाटी रिक्वेस्ट केले की ही डी रजिस्टर करा हिरिजन काहीच ने सिग्नेचर आणि त्यांनी वडली तिथे भीती चूक केली जी आम्ही देवस्थानाक ला श्री सांनाथ देवस्थान संस्थेक लागून ज्य सिग्नेचर्स होते तो सिग्नेचर ते श्री सांनाथ संस्था एका एकाटेच केला आणि तेही बीन करता त्यांना त्यांनी वडले वडले फ्रॉड ह्यो केले सिग्नेचर्स हिग्नेचर्स ह्यो ही श्री सायनाथ देवस्थान सस्थेक लागून मारलेल्या पण त्यांनी किती केलं हे सिग्नेचर्स व्हाय आणि सांनस संस्था कांब्राळ एकाच केलं आणि थं ह रिझर्वेशन लावच्या परस त्यांनी मेमोरंडम ऑफ एसोसिएशन गायला आणि मेमोरंडम ऑफ असोसिएशन गायला रिझर्वेशन केले त्या जागे ते गायला आणि

आमी सांगतात आम्ही हे मारलेले पण जे वयर जे बरेले असा वी डिझायर आम्ही डिझायर असा म्हणून बरेले आहेत आणि आम्ही इच्छुक असतात की हे सस्तेक जावपाचे आणि त्याने केल्या पाहिजे कितल्या वयर हांगा हे कॉपी हे पेस्ट केलेले आमचे कळटा आणि डायरेक्टली कळटा का हांगा प्रिंट करपाक मेळना आणि आम्ही लोकांना सगळ्यांना सांगपाक सोदतात की कि, कितल्या फोटिंगपणान ही सस्ता निर्माण केल्या ती ही विजय चंद्रकांत पंचवाडकर आणि आणखी आणि स्टार्टिंग पर पेज देखा वेगळे असती फळ्याचा ते ही स्टार्टिंग पेज अशी दिजी त्यांनी अर्ज apply केली ही स्टार्टिंग पेज दिजी हे स्टार्टिंग पेजचे रसासे सायना देवस्थान सस्तर जन आम्ही सिग्नेचर केलं त्यांनी ही पेज अशी दिली आणि मागेर काढल्यानी ही पेज आली हे ही पेज आली ही सायनाथ सस्तर काम वाला जात यांना कायचं खबरच ना ही कंप्लीटली नवी आणि आम्ही हे कायचं संबंध ना जो त्यांच्या संबंध असं दिसत आणि त्यांनी जे मिनिट्स बुक दवरपाचे डेट डेट ऑफ द मिटींग टायम ऑफ द मिटींग प्लेस ऑफ द मिटींग आमी कसे मेंबर झाले रिसिप्ट बुक रजिस्टर ते त्यांना दाखवलं जे मेंबर झाले ते सांनाल देवस्थान असतात हो जो विजय पंचवाडकर ही सस्तग्रह पॉई झिरो झिरो वन नंबर आसा ती रिसिप्ट त्याची हा रिसिप्ट असा

उरलेल्या कारणान हे सस्ते घातले घातले का डेपोजीट केले ना दुसरे आम्ही जे मुर्ते खातीर जे कलेक्ट केले तेही फुल्ली अमांंट डेपोजीट केले ना जे जे प्रमाणे पैसे ये सिक्स्टीन लॅक सेव्हन थाउजंड सिक्स्टीन लॅक सेव्हन थाऊजंड सेवन हंड्रेड येले त टेन ख ट्वेंटी ऐट थाउजंडच डेपॉट झाले उरलेच डेपोजीट झाले उरल्या समजय पंचकर तोच कलेक्ट करतालो तितुतले बी दोन बुक मीस झाले तिथून फर्स्ट बुकाचे पैसे येले सेकंड थर्ड बुक येणार

फंड आणि तिथून आम्ही आणि ऍड केला की आमची देवळात सरभोवतणी सायल आशिली सायला झाडाशि जे आता देवळूळ कंप्लीट झाले त्यांना सायलच न ती जमीन दिलेली द्याची जेवू कंप्लीट जाता पण त्याच्या सेल ना जातले टोटली टोटल अमाऊंट फॉर्टी फिफ्टी लॅक्सची सॅल ना जातील कडे ना झाले न असा आणि सुदेश असा पंचायत सेक्रेटरी त्यांनी फाटली शुभार सांगतलो आमचे दे, जे देवस्थानचे लहानसे दसे आमचे येणावळ आशिली आम्ही फक्त चार तीनशे ते चारशे रुपयाची येणावळ येथे ती सुद्धा तशी देवस्थानात पावणी करताले आम्ही आणि ते पावणेचे पैसे चारशे ते पाचशे रुपये हाडली येताली आणि महिन्याचं आमचा देव एक दीड हजार ते दोन हजारा भीत जातो तितू भीत एक सेवा सेवाकरी असता एक तीनशे चारशे रुपये दिलेले प्लस आमची लाईटीचे बिल असता उदकचे बिल असता तिथून भीतच जातलं असे तसे करून एक महिन्यात भीत एक हजार रुपये उरताले आमक वर्षाचे बारा हजार उरताले आणि आम्ही आमचे दोन उत्सव असतात एक रामनवमी उत्सव आणि एक वार्षिक उत्सव ते वार्षिक उत्सव आणि रामनवमी उत्सव जसं जसं रामनमोत्सव वार्षिक उत्सव जाताले त्याच्या नंतर आम्ही पंधरा दिसच्या नंतर सगळी लोकांना गावच्या लोकांना आपयताले आणि लोकांच्या मुखार सगळ हिशोब सांगता आणि जो बाकी शिल्लक अमाऊंट असतालोन आम्ही बँकेत डिपोजीट करता आणि डिपोजीट करण्या डिपोजीट करून आम्ही दुसरे बासबुक हाडून लोकांच्या मुखार दवरताले आणि त्यांना सांगताले लास्ट टायम बॅलन्स अमाऊंट सांगला आणि बॅलन्स अमाऊंट आम्ही डिपॉझीट केलेलं असा तर आज आज की त्याच्यानंतर दोन हजार ही आम्ही दोन हजार आठ ते दोन हजार अठरा म्हणजे आम्ही पहिली पंचायत त्याच्यानंतर एक आम्ही एक ॲडिशनल कमिटी एक कमिटी झाली तो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस आणि तो जो झाला त्याचं त्यांनी जो माझी कॅब होत जो व पावणेचा खर्च तो ते वरून आणि त्यांनी किती केलं ते प्रायव्हेट आपल्याला अकाउंट ओपन केला स्वतःच्या नावाचे खाजगी नावाचे केलं आणि तिथून भीत ते पैसे घालपाक लागले आणि जे पैसे देवळात योपचे आशिल्ले पंचायतन देवस्थान त्यांनी त्याच्या खाजगी अकाउंट घातलं आणि त्याचा अजूनपर्यंत आम्हाला हिशोब दिलेला पैसे पंचायत पैसे आपल्या प्रायव्हे कुडचरमर्बन कॉ क्रेडिट सोसायटी विजय चंद्रकांत पर नाउंट असा हे काम जे असा ते दोन हजार एकोणीसाच्यान चालू असं आणि ही जी सस्त करपाची ही प्री प्लॅन आशिष ऑर्गनयज लूट म्हणता दोन हजार एकोणिसांच्या पैसे ट्रान्सफर करून आणि तेणी लोकांनी पहिले असो भ्रम केला की हे पंचायतान ट्रस्ट जाय जाल्यार अमकेच मनीस इतकेच देवड घातले म्हणून ही स्वस्त केली सस्त करतरी सुद्धा सांगितलं देवस्थान सस्था अप्रूव केली हे पैसे कलेक्ट जपले ते भरमसाठ पैसे रे दोन महिन्यात प्राईमिस्टा नावून भरपूर पैसे लाखांनी पैसे रे म्हणजे तरी माइंड चेंज झाले आणि ती बेरीज सस्ता हे केली म्हटलं टोटली कंट्रोल त्यांचा उरप आता हे सस्तेमधी आणि देवस्थानामधी किती असते ते दाखवतो नास्थेचे मिनिट्स बुक हा दाखवले ही सस्त झाली आणि केला मेंबर झाले म्हणतात त्या सुद्धा केंद्र मेंबर झाले म्हणतात आम्ही हे मेमोरिंड सांन मारना ती फक्त ती वैर आम्ही सांन मारे वैल त्यांनी चिपटला त्याचा कोणी सांगू शकता किती जण त्याचा ते टोटली आता कमिटीचे असे बारा एक्च्युल तेराव आशिल्लो समीर नायक आशिल त्याक ज्यांना कळ् त्याने हे सस्तेचे तो भायर सल्ला आणि जे निलेश काब्रणा जे कळं बुक मिसप्लेस झाला कोण्णाचा प्रॉब्लेम झाला त्याने हिशोब मागला तो हे रिसीप रिसिप्ट रिसिप्ट घातला पेमेंट सगळे घातले म्हणून हे सगळे कळ ना हे केना कळना का निलेश काब्राल रिलेशन निलेश काब्राल हे पंचायतन देवस्थानं प्रेसिडेंट ते देवळ तो आणि आजपर्यंत केवळात कमी केुसरे म्हणतात स्वतः निलेश काब्रालनच अडीच लाख दिले ते रिसिप्ट नाथ रिसिप्ट असा विदाऊट रिसिटी पेमेंट कलेक्ट केला टू पॉईंट फाय लॅक्स निलेश कॉम्राने दिल्लीकडे रिसिप्ट रिसीप्टिळ दुसरी वार करता सुद्धा जन्म वार करताले लोक खेळ मडगावच्या वार मागताले त्या वारकमॉट पैसे टाकले त्यांना असेल ते डेपोजीट सारखे जायनास मधी दांडिया म्हणून केलं लोकांकडे पैसे कलेक्ट केले पण ते डेपोजीट जातले काहीच ये ना काय ना तिसरी फंडपेटी फंडपेटी ओपन करताना पण तिचं डेपोजीट जेच ये ना रेकॉर्ड ना किती वर्ष झाली हे आता नऊ एक वर्ष झाली एप्रिल आता द्याड वर्ष झाले एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोरात कंप्ले कंप्ले पहिला रिक्वेस्ट केले किती गावाचं प्रश्न गावांतच उरवा म्हणून त्यांना खूप फाटी रिक्वेस्ट केले आम्ही लागले रिक्वेस्ट करत नोव्हेंबरचे नोव्हेबर कंप्ले पंचवाड करी इंडिव्हिजल संस्थानी कंप्लेन केली आता एकट यादेवाडी एक, एक, एक शकना त्याचा सपोर्ट जायोच जे सपोर्टा शिवाजी आता गो सेक्रेटरी असा आता ही मेसेज धाड ती मितून उरली पोतरी हो एक शिकलेलो एक डॉक्टर आता ह्याच्या पहिली एकदा मनोहर नायका म्हणजे जे आता अनपढ बांलांक एक केल्या आणि काही कळणा याचे आणि बायला बैलांवर कंप्लेन केल्या एक्चुअली आम्ही चडशी आता ते ग्रेज्युएट ते सांगा मनरनायकान आणि जगे अध्यक्ष असा तेडी दाखवची ते इंग्लिश सर्टिफिकेट किती मुंडी शिकला किती शिकला आणि आम्ही हे सगळे गावा सारखे फोटो दिले किती असं म्हणजे आणि तेडी दाखवून दिसे ते हे जे सायनस असता कमळा असता ती इंग्लिश बुकाने चालू दाखवून दिसे आणि ती जो संबंध आहे दिवाळाकडे किती असतो दाखवून दिसो विनोद विनोद नाही डिमांड सांग आमचं आमचं आता डिमांड किती असतं आम्ही त्यांनी सांगितलं पाहिजे की सस्ती रजिस्टर करणं आता आमची डिमांड केली असं आम्ही कुठच्या पोलिसांची कंप्लेंट केली करा त्यांनी जातीतली बेगीन ही रजिस्टर करून घेऊची ना जाणार आमकां सगळे सगळ्या लोकांना घेऊन तो पोषणा मच्छे पडटाली आणि दुसरी प्रश्न म्हणजे किती आता त्यांच्या कडल्यान आम्ही जी कंप्लेंट करतो की आमकां योग्य जायत मारपाचो माझं माझा एक व्यवसाय असा केबल टी व्हीचं तर माझं वायरिंग कटिंग करपक लागले असं किंवा ते मला सांगतात की तू तू जर चढ उलयला जर तुका त्या मारतलं हे काय धमकी येतात जर आम्ही साहेबांना सांगतात इंस्पेक्टर सांगता सायबर पोलीस की प्लीज प्लीज रिक्वेस्ट करा करता आम्ही त्यांची तिथल्या बेगीन रजिस्टर करची किंवा किती कि माझ्या फॅमिली किंवा माझ्या काम धंद्याक असे काही प्रॉब्लेम येऊप इवन जेणे सांन्टे पाहिला कसे खबर असं त्यांना प्रेसराइज करता उपांतून की आणि ही जी आता हे जे सगळे ते जो विजय पंचवाडकरच म्हणत जे ही पहिली कितकेशे वर्ष देवळ असे चाळीस ती केंद्र देवळा वारेही करताना देवळांक एकही आता असे खूप सण जे जी देवळं येथे बैल त्यांना सांगतात ती ती की तुम्हाला सगळी जाणपी बी नव्हती आमचे देवळ आमच्या गावचे खाती उरण म्हणून ते सांगली सगळ्यांनी आता त्यांचे प्रेशर घालतात

आमदार आमदारांनीच हे देऊळ बांधा आमदारा लागूनच चालले कडे म्हणजे आमदार सगळे सांभाळून घेऊनच ते तातीत बरी करून या थी थी एक मिटिंग लास्ट मिटिंग झाली ती आमदारा समोरच चालली सगळे आणि आमदारा सगळे दाखवून दिला आणि आमदारा किती सगळे बरपणानं जाऊन जाय की तो म्हणजे आपले येते वाटे उभी करून दिला आता तुम्ही बरपणानं चला या म्हणून पण तो तुमचा सपोर्ट आहे तुमचा सपोर्ट आहे आमदारा सो काय पंचायत ना स्वच्छ अध्यक्ष असेल आणि पुढे तुम्ही आठ दिवसांनी माहीत ठरवता पुढे ॲक्शन आम्ही आठ दिवस मी तो जर ही रजिस्टर चालणार तर आम्ही ॲक्शन मेंबर किती झाल्यात तीन हजार सेवंटी वन शेअर लाईक युनिक गोवा युवर चॅनल